नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हा सर्वांचं करंट अफेअर्स बाय ए सी पब्लिकेशन या चॅनलवर तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या ज्या नियुक्त्या आहेत दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या पदावर कोण आहे ते आपण पाहणार आहोत कारण प्रत्येक परीक्षेसाठी हा महत्त्वाचा टॉपिक आहे प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती शंभर टक्के प्रश्न विचारला जातो त्यासाठीच आपण सर्व प्रश्न आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्हाला याचा नक्की फायदा होईल चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात तर पहा मित्रांनो सर्व प्रश्न आपण वन लॅनरमध्ये पाहणार आहोत जेणेकरून तुम्हाला ते एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहील तर पहा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत तर सी पी राधाकृष्णन आहे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त या पदासाठी कोणाची नियुक्ती करण्यात आली तर दिनेश वाघमारे हे आहेत महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर आपल्या महाराष्ट्राचे पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत तर सुजाता सैनिक आहेत पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर आन्सर येत असतील त्याचे तर तुम्ही आन्सर देण्याचा प्रयत्न करा जेणेकरून तुमचा याच व्हिडिओमध्ये सराव होऊन जाईल चला पुढचा प्रश्न पहा मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत तर देवेन भारती हे आहेत महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे वित्तमंत्री आहेत अजित पवार लक्षात ठेवा मित्रांनो हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत तर चंद्रशेखर बावनकुळे हे आहेत महाराष्ट्राचे सध्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत तर दादा भुसे आहेत महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत मालिकराव कोकाटे पुढचा प्रश्न आहे आपला महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री कोण आहेत तर प्रकाश आंबेडकर हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत तर निर्मला सीतारामन हे आहेत त्यांनी आत्ताच एक फेब्रुवारी या दिवशी आपला केंद्रीय अर्थसंकल्प सादर केलेला आहे आयचे सध्याचे सविस्वे गव्हर्नर कोण आहेत तर संजय मल्होत्रा आहेत लक्षात ठेवा मित्रांनो कितवे गव्हर्नर आहेत तर सव्वीसवे आहेत नेक्स्ट क्वेश्चन पहा नीती आयोगचे अध्यक्ष कोण आहेत तर नरेंद्र मोदी आहेत आणि उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण आहेत तर व्ही नारायणन हे आहेत आणि मित्रांनो इस्रोची ही एकोणीसशे एकोणसत्तरला झालेली आहे लिक्विड प्रोपोल्शन सिस्टम सेंटरचे संचालक आहेत एम मोहन यांची नियुक्ती कोणी केली आहे मित्रांनो यम मोहनची तर व्ही नारायणन यांनी केली आहे नेक्स्ट क्वेश्चन आहे ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटी याचे महासंचालक कोण आहेत तर राजेश निर्वाण हे आहेत आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच आय सी सीचे अध्यक्ष कोण आहेत तर जयशहा हे आहेत राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे अध्यक्ष आहेत व्ही रामसुब्रमण्यम राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगचे अध्यक्ष आहेत सिंग आर्य नेक्स्ट क्वेश्चन पहा राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष आहेत किशोर मकवाना आणि राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्ष आहेत विजया किशोर राहटकर तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतो आहे व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका तुमच्या मित्रांनासुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही चॅनेलवर नवीन आहात चॅनेलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आपण डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असतात त्यासाठीच आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगचे अध्यक्ष कोण आहेत तर प्रियांक कानुनगो हे आहे राष्ट्रीय मागास वर्ग आयोगचे अध्यक्ष आहेत हंसराज अहिर संघ लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत तर प्रीती सुदान हे आहेत कर्मचारी निवड आयोगचे अध्यक्ष आहेत गोपाल कृष्णन आपल्या भारताचे नवीन महसूल सचिव कोण आहेत तर तुहिन कांता पांडे हे आहेत लक्षात ठेवा भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या म्हणजेच बी सी सी आयचे चे सचिव कोण आहेत तर देवजीत सैकिया हे आहेत नेक्स्ट क्वेश्चन पहा बोर्ड ऑफ कंट्रोल फॉर क्रिकेट इन इंडिया म्हणजेच बी सी सी आयच्या कोशाध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे तर प्रभतेज सिंग भाटिया यांची निवड झाली नेक्स्ट क्वेश्चन मणिपूरचे नवीन मुख्य सचिव कोण आहेत तर प्रशांत कुमार सिंग हे आहे केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे सी आर पी एफचे चे नवीन महासंचालक कोण आहेत तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे आहे पुढचा प्रश्न आहे आपला तेलंगणा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश आहेत न्यायमूर्ती सुजय पॉल भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षकपदी कोणाची नियुक्ती झाली तर के संजय मूर्ती यांची नियुक्ती झाली आहे नेक्स्ट क्वेश्चन भारताचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश कोण आहेत तर न्यायमूर्ती संजीव खन्ना हे आहेत आपल्या भारताचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश भारतीय तटरक्षक दल म्हणजेच आय सी जीचे सव्वीसवे महासंचालक आहेत परमेश शिवमणी नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजेच एन सी बीचे नवीन महासंचालक कोण आहेत तर अनुराग गर्ग हे आहेत नेक्स्ट क्वेश्चन पहा केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच सी आय एस एफचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली तर राजविंदर सिंग भाट्टी यांची नियुक्ती झाली आहे लक्षात ठेवा मित्रांनो सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत सीमा सुरक्षा दल म्हणजेच बी एस एफचे महासंचालक कोण आहेत तर दलजीत सिंग चौधरी हे आहे सीमा सुरक्षा दलचे महासंचालक भारताचे नवीन सेनाप्रमुख आहेत उपेंद्र द्विवेदी भारताच्या नवीन संरक्षण सचिवपदी राजेश कुमार सिंग यांची नियुक्ती झाली आहे नेक्स्ट क्वेश्चन आहे रेल्वे बोर्डचे नवीन अध्यक्ष आणि सी ओ कोण आहेत तर सतीश कुमार हे आहेत राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जीचे नवीन महासंचालक कोण आहे तर बी श्रीनिवासन हे आहे है। मित्रांनो ज्या काही महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत दोन हजार पंचवीसमध्ये ते सर्व काही आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत तर तुम्हाला असा व्हिडिओ कुठेच पाहायला मिळणार नाही फक्त तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जावं यासाठीच आपण सर्व प्रश्न आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या चला पुढचा प्रश्न पाहूयात सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बीचे नवीन महासंचालक आहेत अमृत मोहन प्रसाद भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत विपिन कुमार नेक्स्ट क्वेश्चन पहा स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच आयचे नवीन अध्यक्ष आहेत चल्ला श्रीनिवासू शेट्टी भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून अजित टोवाल यांची नियुक्ती झाली आहे आणि आपल्या भारताचे नवीन नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी सेबीचे अध्यक्ष कोण आहेत तर माधवी पुरी बुज हे आहेत बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष आहेत प्रमोद अगरवाल सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर अरविंद पनगरिया लक्षात ठेवा महत्वाचा प्रश्न आहे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर अरविंद पनगरिया नेक्स्ट क्वेश्चन पहा इंडो तिबेट बॉर्डर पोलीस म्हणजे आय टी पी पीचे चे महासंचालक आहेत राहुल रस्कुत्रा आणि आपल्या भारताचे सध्याचे ॲटर्नी जनरल कोण आहेत तर आर व्यंकटरमणी हे आहेत लक्षात ठेवा रॉ चे नवीन प्रमुख आहेत रवी सिन्हा टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष कोण आहेत तर नोएल टाटा हे आहेत भारताचे नवीन वायुसेना प्रमुख आहेत अमरप्रीत सिंग आणि भारताचे वायुसेना उपप्रमुख आहेत एस पी धारकर नेक्स्ट क्वेश्चन पहा केंद्रीय दक्षता आयोग याचे दक्षता आयुक्त कोण आहेत तर एस राजीव हे आहेत भारताचे सॉलिसिटर जनरल आहेत तुषार मेहता सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजेच सी बी आयचे नवीन संचालक आहेत प्रवीण सूद भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन याच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत पी टी उषा नेक्स्ट क्वेश्चन पहा सीमा सुरक्षा दल म्हणजेच बी एस एफचे अतिरिक्त महासंचालक या पदासाठी महेशकुमार अगरवाल यांची नियुक्ती झाली दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश आहेत न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष या पदासाठी रोहन जेटली यांची नियुक्ती झाली स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आयचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून राम मोहनराव आमरा यांची नियुक्ती झाली आहे पुढचा प्रश्न आहे आपला आपल्या भारताचे संसद सुरक्षा प्रमुख कोण आहेत तर अनुराग अगरवाल हे आहेत जम्मू काश्मीरचे पहिले मुख्यमंत्री कोण बनले आहेत तर उमर अब्दुल्ला हे, हे आहे जम्मू काश्मीरचे पहिले मुख्यमंत्री आणि अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्रपती कोण आहेत तर डोनाल्ड ट्रम्प हे आहेत आपल्या भारताचे राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू भारताचे प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी नेक्स्ट आहे क्वेश्चन भारताचे गृहमंत्री कोण आहेत सध्या तर अमित शहा हे आहेत भारताचे रेल्वेमंत्री आहेत अश्विनी वैष्णव आणि आपल्या भारताचे संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग तर मित्रांनो हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा तुम्ही चॅनलवर नवीन आहात चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये थँक्यू